जालन्याच्या अंतरवाला येथील शेतामध्ये कमरे इतकं पाणी साचलंय. जालन्यामध्ये मागच्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्यामुळे अनेक भागांमधील शेती पिकं सुद्धा पाण्याखाली गेली आहेत. जालन्याच्या अंतरवाला येथील शेतांमध्ये कमरे इतकं पाणी साचलंय आणि त्यामुळे पिकांचं बरंच नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बरेच चिंतेत आहेत.
jalana जिल्ह्याला काल रात्री पुन्हा एकदा तुफान पावसाने झोडपून काढले, त्यामुळे शेती पिकांमध्ये पावसाचं पाणी साचले आणि यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. मी सध्या गोलापांगरी मंडळातील अंतरवाला या शिवारामध्ये उभा आहे आणि या ठिकाणी हे शेत जे आहे ते अक्षरशः पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी माझ्यासोबत काही शेतकरी आहे, यांचे देखील गुडघ्या इतकं पाणी या शेतामध्ये साचलेलं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी तुम्हाला काही शेंग-, शेंगा दाखवू शकतो. या शेंगा अक्षरशः सडून गेलेल्या आहेत, त्यामुळे या-, यातून उत्पादन काही होणार नाहीये, उत्पन्न यातून काही होणार नाही, त्यामुळे शेतकरी चिंतेत पडलेत. आपल्यासोबत काही शेतकरी, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय सांगशील, काय नुकसान झालेलं आहे?
आम- खूप नुकसान झालं सर आमचं. आणि याच्यात अं, याला कोंब सुद्धा आले सर राहतात. याचं काही आम्हाला त्याचं हे नाही सर, बेनिफिट काही देणार नाही सर.
काय मागणी काय असणार आहे आता शेतकऱ्यांची?
सरसकट करावं त्यांनी. ते दोन अधिकारी पाठी तिथे पंचनामे करायला ते कुठं कुठं जातील ते ते सरसकट केले पाहिजे ओला दुष्काळ.
सरसकटच शेतकऱ्याला अं, नुकसान भरपाई द्यावी, त्यानंतर सरसकटच शेतकऱ्याची कर्जमाफीही करावी. हे, हे दोन मुद्दे खूप महत्वाचे आहे. नाहीतर मग शेतकऱ्याला अं, जगणं सुद्धा मुश्किल होईल. नाहीतर मग एक तर शेतकरी उद्रेक करेल किंवा सरकारच्या दारी जाऊन बसेल.
नुकसान तर शंभर टक्के झालेलं आहे. याचं सरकारने गांभीर्याने घ्यावे. सरकारने शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची चेष्टा करू नये. सरसकट या शब्दाचा अर्थ काय आहे हे सरकारला अधिक चांगल्या प्रकारे माहिती आहे. ते सरकारने शेतकऱ्याला पुन्हा सांगण्याची वेळ येऊ नये त्यापूर्वीच सरकारने शंभर टक्के सरसकट मदत जाहीर करून शेतकऱ्याला शंभर टक्के मदत करावी.
एक म्हणजे सरकारने कर्जमाफी करावी आणि दुसरा म्हणजे डायरेक्ट ओला दुष्काळ करावा, तो पण सरसकट सर्व शेतकऱ्यांना. हे दोन्ही प्रश्न त्यांनी माझ्या, माझी हीच विनंती आहे सरकारला.
दादा, काय सांगशील की, अ, नुकसानीचे पंचनामे झाले आहेत का आणि, अ, काय मागणी असणार आहे आता?
अ, नुकसानीचे पंचनामे तर तुमच्या डोळ्यासमोर परिस्थिती आहे. सगळे गावकरी इथे उपस्थित आहे, पण कोणतेही सरकारी अधिकारी इथे उपस्थित नाहीये. की आमची मागणी आहे की सरसकट, अ, दुष्काळ, सरसकट ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. आणि तुम्ही आता एक प्रश्न विचारला की सरकार हे काम करेल का, तर सरकारने जर हे काम केलं नाही किंवा सरसकट जर ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर नक्कीच येणाऱ्या काळात नेपाळमध्ये जशी परिस्थिती उभी राहिली तशी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती उभी राहिल्याशिवाय राहणार नाही.
गौरव साळी, pudhari news, Antarwala, Jalna.